ताडोबा व्याघ्रप्रकल्पातील मार्गावर नागरिकांचा गोंगाट, वाघांचे फोटो व्हिडिओ काढण्यासाठी प्रचंड गोंधळ. ताडोबा व्याघ्रप्रकल्पातील मुख्य मार्गावर पर्यटक लोकांचा गोंगाट. गाडीतून उतरून वाघांचे फोटो आणि व्हिडिओ काढण्यासाठी पर्यटकांमध्ये स्पर्धा सुरू असल्यानं एकूणच व्यवस्थेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये ताडोबा व्याघ्रप्रकल्पातील सर्वात मुख्य मार्ग असलेल्या पद्मापूर ते मोहर्ली या मार्गावर मागील काही दिवसात पर्यटकांचा प्रचंड गोंगाट पाहायला मिळतोय. एप्रिल आणि मे महिन्यापासून या मार्गावर मोठ्या प्रमाणात वाघांचं दर्शन होतंय. ताडोबा कोर ते ताडोबा बफर हा असा मार्ग आहे आणि या मार्गावर वाघांचं सातत्यानं दर्शन होत असल्यानं या मार्गावर पर्यटकांसह सामान्य लोकांची वर्दळ मोठ्या प्रमाणामध्ये वाढली आहे. तरुण व तरुणी मोटरसायकलनं ताडोबा मार्गावर येत आहेत. टायगर सफारी न करता देखील वाघ पाहायला मिळत असल्यामुळे लोक रोज मोठ्या प्रमाणात या मार्गावर गर्दी करतात. धक्कादायक बाब म्हणजे वाघ दिसताच पर्यटक तथा लोक या ठिकाणी वाहनांची गर्दी करतात, गोंगाट करतात आणि काही लोक तर अगदी वाहनांच्या खाली उतरून देखील फोटो व्हिडिओ काढण्यासाठी वाघाच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करतात. हा सर्व प्रकार वाघांसाठी जितका त्रासदायक आहे तितकाच या लोकांच्या देखील जीवावर बेतू शकतो. मात्र सर्व नियम धाब्यावर बसवून लोकांचा हा गोंधळ आता नित्याचीच बाब झाली. अशा लोकांवर वन विभागानं गेल्या तीन वर्षात मोठ्या प्रमाणामध्ये कारवाई करून जवळपास अठ्ठावीस लाख रुपयांचा दंड देखील वसूल केला. मात्र दंड वसूल करूनच हा प्रश्न निकाली लागणार नाही हे मात्र नक्की. दरम्यान नियमभंग करणाऱ्या पर्यटकांवर कारवाई केली जात असून त्यांच्याकडून दंड वसूल केला जात असल्याचं वनपरिक्षेत्र अधिकारी संतोष थिपे यांनी सांगितले. Bureau news seven Marathi, Chandrapur.